करते माझा कंप्लीट मेकअप आज तुमच्याशी शेअर करत आहे. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauli मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या हार्दिक तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि तसंही आज आज जरी वटपौर्णिमा असेल पण तरी दोन चार किंवा तीन चार दिवसांनी आपला हा ब्लॉग आलेला असेल. आणि इकडे आता मी करत आहे चिप्स तळत आहे, चिप्स आणि पापड. तर उभी नाही तेलाशी खेळ नाही. तर तर आता इकडे आधी फराळाचं करून घेते का तर म्हणजे असं साडे अकरा वाजतापासूनचा मुहूर्त आहे आपला पूजेचा. आणि साडे अकराच्या नंतर म्हणजे न पूजा वगैरे करेपर्यंत बारा साडेबारा होऊन जाते घरीपर्यंत. त्यानंतर आपण शॉर्ट वगैरे सगळ्या गोष्टी करेपर्यंत एक दीड वाजून जाते. तुला कितीदा सांगितलं? एक दीड वाजून जातील आणि तोपर्यंत मग पोटात काही नाही म्हटल्यानंतर म्हणून वाटलं आधी म्हणजे काय थोडंसं ते चिप्स तळून खाऊन घेते आणि त्यानंतर बघू मग. तर आता इकडे फराळाचं वगैरे केलं आणि त्यानंतर दानिश इकडे टी व्ही बघत आहे. तर इकडे आहे ओवी, इकडे आहे दानिश आणि आता इकडे करत आहे माझा मेकओव्हर. आणि वटपौर्णिमेसाठी स्पेशल थोडासा काहीतरी मेकओव्हर करायचा विचार केलेला आहे. कोणत्या पद्धतीमध्ये खूप महिन्यांनी आज मी मेकओव्हर करत आहे. तर तर आज करते माझा कंप्लीट मेकअप आज तुमच्याशी शेअर करत आहे. चला तर आता आपलं जे शॉर्ट व्हिडिओ होता तर त्यासाठी पूर्ण मी आपला व्हिडिओ बनवलेला आणि हा व्हिडिओ याच्या आधी शॉर्ट व्हिडिओ आलेला आलेला असेल आणि तुम्हाला नक्की कसा वाटला मला सांगा. तर सगळ्यात आधी आपण मेकअप करायच्या आधी सगळ्यात आधी आपण केस बांधून घेणार आहे आणि की उन्हाळा आणि एवढी गरमी होत आहे खूप. सर्वात आधी मी यूज करणार आहे हे माझं सनस्क्रीन आणि त्यानंतर हे जॉयचं मॉइश्चरायझर. तर जास्ती नाही पण दोन पंप मी रोज सकाळ संध्याकाळ यूज करतेच. तर छान असं सनस्क्रीन मी ऑब्झर्व केलं आहे आणि हे सनस्क्रीन खूप छान आहे. म्हणजे एकदम असं चिपचिप नाही वाटत किंवा असं तेलकट नाही वाटत आणि खूप छान असं ऑब्झर्व होऊन जाते त्वचेमध्ये. आणि त्यानंतर आपण यूज करणार आहे मॉइश्चरायझर. अगदी थोडं लावणार कारण की हे जास्ती तेलकट आहे, निघतं उन्हाळ्याचं एवढं मॉइश्चरायझर आपल्या चेहऱ्याला नको आहे कारण हे जास्तच तेलकट आहे आणि माझी त्वचा जा आधीच जास्ती खूप तेलकट आहे आणि त्यामुळे कोणताही मेकअप केला ना तर तो कव्हरेज मेकअप केल्याच्या नंतर काही वेळाने आणखी जास्त ग्लो होते कारण की आपला जो स्किनमधून तेलकटपणा जो बाहेर येते ना तर त्यामधून त्यामुळे चेहरा आणखी जास्त शाईन करायला लागते. तर इकडे बघा आता आपला हा जो बेस आहे तो इथून सुरू होत आहे.
तर हा जो माझा प्रायमर आहे आणि खूप छान प्रायमर आहे हा आणि संपून गेला पण तरी मी पुन्हा हाच घेतला. आधी हे वेल्वेट फॉर्ममध्ये आहे प्रायमर आणि प्रायमर कधीच कोणतं पण एकदम पूर्ण हाताला लावायचं नाही, एकदम असा तीन किंवा चार बोटालाच घेऊन पूर्ण चेहऱ्याला असं लावून घ्यायचं. प्रायमर आपल्या मेकअपला लॉंग लास्टिंग ठेवते आणि खूप छान कव्हरेज देते. आणि त्यानंतर आता आपण करत आहे मेकअप बेस आणि त्याच्यामधलं हे जे आहे ऑरेंज कन्सिलर, तर हे सर्वात आधी मी जिथे आपले पुरळ येऊन जातात, आपले काही हार्मोन्स कमी जास्त असल्यामुळे जे चेहऱ्याला पुरळ येतात तर त्यामधले जे मिटवण्यासाठी म्हणा किंवा लपवण्यासाठी, हे बघा आता इथे माझे आहे, तर हे जे आहे तर हे लपवण्यासाठी म्हणून इकडे मी लावत आहे. आणि डोळ्याच्या वर नक्की लावा, म्हणजे कसं असते की डोळ्याच्या वरचा मेकअप हायलाईट होण्यासाठी खूप मदत करते. तर चला आता मी एवढंच लावणार. आता इथे माझं जे ऑरेंज कन्सिलर आहे ते आधी मी ब्लेंड करून घेते आणि एक ब्युटी ब्लेंडर आहे आणि त्यांनी हे डॅब डॅब करून पूर्ण चेहऱ्यावरचे जे पुरळ आहे ते लपवण्याचा प्रयत्न करत आहे, <laughs> लपवण्याचा. तर हे बघा, आणि भरपूरदा डोळ्याच्या खाली सर्वांच्याच काळं असतं, तर सर्वांच्या असतं म्हणून तसं नाही, ज्यांना म्हणजे झोप वगैरे होत नसली किंवा काही त्रास असला तर त्यामुळे काळं येतेच आणि नव्वद टक्के तर असतेच काळं. तर तुम्ही ऑरेंज कन्सिलर लावा किंवा फाउंडेशन डबल कोट लावा, त्यांनी डोळ्याच्या खालचा जो काळपटपणा आहे ना तर तो खूप एकदम नाहीसा झाल्यासारखा होतो. तर हे आहे कन्सिलर आणि याचा सेट आहे झिरो सिक्स सिक्स नंबरचा मला सेट लागते आणि हा मी आता प्रगतीच्या लग्नात घेतलेला होता. आणि तर आपल्या चेहऱ्याच्या कलरच्या नुसार आपण हा सेट आपण घेऊ शकतो. एकदम खूप कमी प्रमाणामध्ये मी हे लावलेलं आहे. तर चला आता आपण हे कन्सिलर आहे ते पण आता आपण ब्लेंड करून टाकू. खूप छान कव्हरेज देतं हे. आपण साध्या मेकअपपासून तर ब्रायडल मेकअपपर्यंत आपण हे यूज करू शकतो. आणि मान आणि कान विसरायचं नाही आहे. मेकअप खूप असा अर्धा अर्धा दिसून येते, म्हणजे चेहरा खूप पांढरा पांढरा आणि जे मान आणि कान आहे तर ते खूप वेगळे असे दिसून येते. बघा तुम्हाला आपल्याला जर सिम्पल मेकअपमध्ये पाहिजे असेल तर आपण फक्त एवढाच मेकअप करायचा, त्यानंतर आपण मेकअप करायचा नाही, म्हणजे जास्त आपण कोट लावायचे नाही. आणि त्यानंतर पण आता मला थोडा म्हणजे कधीच मी म्हणजे मेकअप करत नाही किंवा कधी वेळ हां कधी म्हणजे मेकअप करत नाही किंवा कधी मला असा वेळसुद्धा मिळत नाही मेकअप करण्यासाठी म्हणून. तर आता लक्षात आलं की आज वटपौर्णिमा आहे तर आपण छान असा मेकअप लुक करायचा म्हणून आज मी क्रिएट करते आहे. फाउंडेशनचं कुठे गेलं फाउंडेशन, आणि फाउंडेशन म्हणजे जास्त मेकअप करायला लागत नाही त्यामुळे मी काही म्हणजे घेतलेलं नाही, म्हणजे मोठी बॉटल जी असते ते घेतली नाही आणि म्हणून इकडे मी छोटी घेतली ट्यूब, फाउंडेशन ट्यूब, म्हणून खूप कमी घेतलेलं आहे मी एवढं. आणि आणि आता हे पण मी चेहऱ्याला आपलं छान लावून घेते असं. ब्युटी ब्लेंडरनी मेकअप करण्याचा फायदा हा असतो की आपल्या चेहऱ्याला पाहिजे असते ते फक्त आपल्या चेहऱ्याला लागते आणि जे काही जास्तच आपलं मेकअप प्रोडक्ट आहे ते पूर्ण पूर्ण ब्युटी ब्लेंडरला ऑब्झर्व होते. आणि मी जेवढा पण जा कमी मेकअप करेल ना तेवढा जास्त आणखी ग्लो करते, मला तरी असं वाटते चेहरा. आणि म्हणजे जसं मी आधी पहिले सांगितलं की माझी चेहरा ऑइली असल्यामुळे जास्त ऑइल येत चेहऱ्यावर येते आणि मेकअप जास्ती ग्लो व्हायला लागते. कॉम्पॅक्टमध्ये लावणार आहे साधा आपला पाउंड्स पावडर आणि ज्यांच्याकडे आहे आपले छोटे कॉम्पॅक्ट किंवा फेस पावडर तर तुम्ही यूज करू शकता, पण माझ्याकडे तर आहे, पण मी हाच लावणार आहे कारण की मला याचा कव्हरेज खूप छान वाटते आणि एकदम म्हणजे सिम्पल लुक देते. आणि मला तरी असं वाटतं की हा व्हाईटमध्ये येते म्हणून. आणि जो आपला फेस पावडर असते तर थोडा तो स्किन टोनच्या ह्याच्याने असते ना, तर त्याच्याने चेहरा तरी असा थोडा काळपट दिसून येते आणि म्हणून आपला हा साधा पॉन्ड्स मी लावणार आहे लावत आहे. आणि कोणतंही फाउंडेशन लावल्यानंतर आपला कॉम्पॅक्ट लावणं खूप महत्त्वाचं आहे. कॉम्पॅक्टनी मेकअप आपला सेट होते आणि कितीही घाम जरी आला ना तरी साधं आपण नॅपकिन असं टॅप टॅप करून पुसेल ना घाम तर तिथेच तो ऑब्झर्व होऊन जाते नॅपकिनला आणि आपला मेकअप हलतसुद्धा नाही. तर याच्याकडे थोडं लक्ष द्या. तुम्ही जरी आपल्या हाताने आपला मेकअप करत असेल ना तर तर फाउंडेशन लावल्यानंतर किंवा कन्सिलवर सुद्धा तुम्ही आपला मेकअप करत असेल तरी पण तरी पण आपल्याला कॉम्पॅक्ट लावणं खूप महत्त्वाचं आहे. आणि सोबत गळा आणि कान. आणि त्यानंतर आपण करणार आहे तो म्हणजे आय मेकअप. आणि यामधली माझी साडी आहे मोरपंखी आणि मोरपंखी रेड कलर. तर हा जो मोरपंखी कलर आहे मला आवडत नाही, तर आपण साडीनुसार मेकअप करणं प्रत्येकाला आवडतं. पण बोटाच्या साहाय्याने मी आपला आय मेकअप पूर्ण केलेला आहे. आणि त्यानंतर आता वेळ आहे आता आयब्रो आयब्रो ठीक करायची, कारण आपण चेहऱ्याला आपण एवढे हे लावतो कन्सिलर, फाउंडेशन, तर त्या कॉम्पॅक्ट, तर त्यामुळे आय शॅडो लावणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर लावायचं आपल्याला काजळ. काजळनी चेहरा, डोळे बघा किती अट्रॅक्ट दिसत आहेत. आणि जेवढा आपण छान मस्करा लावणं डोळ्याला तेवढे जास्त आपले डोळे असे उठून दिसते.
हे घे ग, आलं बाहेर.
नंतर मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे आपला हायलाईट. तर इकडे आधी मी ब्लश लावून घेते, अगदी थोडा असं लावायचं आहे. ऑरेंज पिंक दोन कलर मिक्स असल्यासारखा कलर आहे हा पीच कलरमध्ये. आणि त्यानंतर आता मी करत आहे हायलाईट नाकाला आणि नाक असं सिद्ध दिसते त्यांनी, हे बघा असं हायलाईट. आणि त्यानंतर इकडे फोरहेडला फोरहेडला का करायचं खूप महत्त्वाचं म्हणजे एक सांगते की आपण टिकली लावतो ना तर ते टिकली खूप छान उठून दिसते. कोणताही मेकअप केल्यानंतर रेड कलरची टिकली लावणं खूप छान दिसते. कोणी कोणी कलरची टिकली लावते, ज्याची त्याची अशी आवड, पण मेकअप झाल्यानंतर रेड कलरची टिकली छान दिसते. त्यानंतर इकडे मी आता हलकासा ब्लश करून घेतलेला आहे आणि आता मी करत आहे ते म्हणजे हायलाईट. आणि इकडे आपण हे बघा व्हाईट कलरचा हायलाईट आहे, हा जो व्हाईट कलर आहे आणि मी मला एवढा आवडते ना, एवढं यूज करते ना तर पूर्ण असा संपत पण आलेला आहे. आणि हा जो आपण हायलाईट घेतला खूप कमी प्रमाणात मी हा असा वापरते तरी पण एकदम चेहरा असा व्हाईट व्हाईट दिसून येते. आणि याला असा टक करायचा आहे दोनदा, कारण हा खूप कमी असा होऊन जाते नंतर. आणि याला असं पकडायचं आहे एकदम असं आपल्याला ज्या प्रकारे आपण लावू शकतो त्या व्यवस्थित याच्याने आपण धरू शकतो नंतर. आणि आपल्याला स्माईल करायची आहे, जेव्हा आपण स्माईल करतो ना जो आपला गालाचा भाग उठून दिसतो ना तिथे आपल्याला लावायचा आहे.
आणि त्यानंतर आपल्याला हा जो हायलाईट आणि ब्लश तर हे दोन्ही मिक्स करून घेऊ. सर्वात लास्ट आपल्याला करायचं आहे लिपस्टिक. लायनर लावणं खूप महत्त्वाचं आहे, बट माझ्याकडे हे जी लिपस्टिक आहे यानेच खूप छान लायनर होते. तर इकडे आता मी ज्याच्याकडे लायनर नाही आहे त्यांच्यासाठी सांगते. बघा लायनरला मेकअप लिपस्टिक लावताना कसं लावायचं, आधी मला लावताना बोलताना येणार म्हणून मी आधी लावून घेते, नंतर सांगते. आणि लावताना तुम्ही परफेक्ट आधी बघून घ्या. तर हे एक मेजर माप आहे आपल्या होट्याचं, तर प्रत्येकाच्या आकारानुसार अलग अलग राहू शकते. तर याला आता आपल्याला मिळवायचं आहे किंवा अटॅच करायचं आहे. तर बघा लायनर आपलं झालेलं आहे. तर आता आपण हे पूर्ण लावून घेऊ. तर माझी लिपस्टिक लावण्याची आयडिया तुम्हाला नक्की आवडली का नक्की सांगा. तर आता आपलं राहिलेलं आहे ते म्हणजे टिकली. ही टिकली छान वाटत आहे का की की ही टिकली लावू? तर ही टिकली मला तरी परफेक्ट वाटत आहे आणि छान दिसत आहे टिकली, तर हीच लावणार, कारण याखाली कुंकू लावायची गरज नाही आणि खूप छान दिसत आहे. तर जरा आता वाटत आहेत ना की मेकअप वालीने मेकअप केल्यासारखा, तर खूप सिम्पलमध्ये मेकअप केलेला आहे, बस खूप छान वाटत आहे. पण मला तर आवडला, तुम्हाला नक्की आवडले आवडला की नाही नक्कीच सांगा, कारण एवढा तरी मेकअप केला ना आपण सगळ्यांनी शिकायला पाहिजे एवढा तरी छोटा छोटा मेकअप करणं. आणि दागिने वगैरे घातल्यानंतर खूप भारी दिसतो आपण. तर आता राहिलेलं आहे ते म्हणजे खूप महत्त्वाचं आपलं सिंदूरकांडी, सौभाग्याचं लेणं, हां असं. चला तर मग मी आता साडी वगैरे वेअर करते आणि थोड्याच वेळात येते. तर आता इकडे मी पूर्ण रेडी झालेली आहे. प्रगतीची साडी आहे ही आणि असं इकडे हे ब्लाऊज आहे छान असं बलून्स टाईप, आणि जसं की आता ट्रेंड आहे याची. आणि इकडे अशी छान साडी आहे. तर चला आता साडीवरचा मेकअप लुक वाटत आहेत ना तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. आणि त्यानंतर घालायचे आपल्याला दागिने, आणि हा असा खूप छान नेकलेस आहे जो की आता मी घालणार आहे. आणि या साडीवर खूप छान असा भारी दिसत आहे. तर चला त्यानंतर या नेकलेसवरचे माझ्याकडे कानातले तर मॅचिंग नाही आहे, पण हे जे झुमके आहेत ना तर ही पण मोत्याचे भरपूर वर्ष झाली माझ्याकडे आहे, तर ते मी याच्यावर मॅचिंग केलेले आहे. मॅचिंग वाटत आहेत ना, थोडे बहुत वाटत आहे. तर असे अशी इकडे मॅचिंग केले. आणि त्यानंतर राहिली आपली हेअरस्टाईल. केस धुतल्यामुळे थोडे ओले आहे, जॉबवरनं सुट्टी घेतली, कारण की एकाच दिवशी सगळ्या गोष्टी मॅनेज करणं होत नाही, तेही वेळेच्या आतमध्ये. तर इकडे आता मी हेअरस्टाईल करत आहे. तर हेअरस्टाईलमध्ये मी मधातून भांग काढलेला आहे आणि सिंदूर थोडं लांब लचक भरलेलं आहे मी. आणि त्यानंतर इकडे छोटे छोटे पार्ट केसाचे घेऊन मी वर फुगीर भाग घेतलेला आहे. तुम्हाला जास्ती वाट काढायचे असेल तर तुम्ही एक एक जो पार्ट घेतलेला आहे त्याला तुम्ही धरून ओढला समोर तर जास्ती फुगीर भाग येते. आणि माझ्या चेहऱ्यानुसार अकॉर्डिंग तुम्हाला आपल्याला जो जसं काही आवडतं तशा प्रकारे आपण करू शकतो. चला तर आता मी आपल्या वडपुंजासाठी रेडी आहे आणि खूप छान साडी दिसत आहे. चला छान असा मेकअप लुक मी आज क्रिएट केलेला आहे छोटासा, आणि तुम्हाला आवडला की नाही आवडला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर छान आता अशा बांगड्या वगैरे वेअर करते आणि आता आपण ताट घेऊन आपण आता आरती वगैरे घेऊन आता पूजे. तर चला आता तर आता इकडे माझं राहिलेलं होतं मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे नथ आणि वट वडपूजेच्या वेळेस की आपण वगैरे नथ ऑब्विसली घालतोच. तर आणि सगळा मेकअप झाला तर म्हटलं काहीतरी अधुरं अधुरं वाटत आहे. मग मग आरशामध्ये बारकाईने बघितलं काय राहिलं असेल, मग लक्षात आलं की अरे नथ राहिली. तर इकडे छान अशी नथ घालून घेतली. आणि चला मग आता आपलं ताट वगैरे सजवलेलं आहे आणि वडपुंजाचं जे काही आहे ते आता आपलं पूर्ण रेडी झालेलं आहे. तर काय काय घेतलं थोडक्यामध्ये दाखवते. तर आता इकडे सगळं रेडी झालेलं आहे. इकडे विडा वगैरे काढून घेतला आणि त्यानंतर बेल फूल, इकडे नवीन कपडा आहे त्यामुळे मी काही पिवळा केलेला नाही आहे. आणि हे जे इकडे वात घेतली आहे फुलवात, आणि नंतर हे एक माळ किंवा काहीतरी आपण म्हणतो कापसाचं, ते दूध हळद वगैरे आंबा ओटी वगैरे घेतला आहे. आणि जे राहिले आहे ते पॉलिथिनमध्ये घेतल्यानंतर पाणी तांबाभर. चला तर आता आपले सगळं जे काही ते घेतलेलं आहे झालेलं आहे. तर आता ऊन भरपूर आहे तरी पण आपण जाणार आहे, कारण की सगळ्याच गोष्टी आम्हाला धरलेले होतात. आणि चला आज आहे वटपौर्णिमा आणि या पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करावी लागते. तर ही कहाणी सर्वांनाच आपल्या महिलांना माहिती आहे. आणि म्हणजे न सावित्रीने कशा प्रकारे यमराजाकडून आपल्या नवऱ्याचे प्राण तिने वापस आणलेले होते, म्हणून आजच्या दिवशी आणि ही सगळी कहाणी जी घडली होती ते आपल्या वडाच्या झाडाखाली. तर म्हणून प्रत्येक सुहासिनींनी या वडाच्या झाडाची पूजा करावी लागते. आणि त्याचप्रकारे म्हणजे त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्याच्या सुखरूप आयुष्यासाठी आपण ही सुहासिनींनी पूजा करते. आपण सुहासिन आहो याचा गर्व ठेवून प्रत्येकीने नटाथटा करायला पाहिजे. आणि कोणाला असं वाटते की आपण घरी आहो, आपण कुठे जात नाही, तरी पण सुद्धा आपण साधं तरी आपण व्यवस्थित राहायला पाहिजे, मला तरी असं वाटते. आणि दोन दिवस तर आपल्या आयुष्यातून हक्काचे पाहिजे ते की आपली ही वटपौर्णिमा आणि दुसरा दिवस म्हणजे आपण हळदी कुंकू करतो, स संक्रांत तो दिवस. आणि बाकीचे सण तर असतात, पण जे जॉबवर असतात किंवा धावपळीच्या दिवसामध्ये नाहीच होत सर्वांकडून, तर काहीतरी कारणामुळे का ना होईना पण आपण काहीतरी थोडी नटातटा करायला पाहिजे. आणि सुंदर दिसणं कोणाला नाही आवडत हो, सर्वांनाच आवडते. पण काहीतरी बहाण्याने जरी असो तरी पण आपण तयार व्हायला पाहिजे, कधीतरी आपल्या स्वतःसाठी वेळ काढायला पाहिजे. आणि इकडे आता सर्वजणी आपल्या छान वडाची पूजा झाल्यानंतर हळदी कुंकू लावून ओटी देत आहे. आणि ही जी आहे मोरपंखी साडीवाली ती समोरची ती माझी मैत्रीण आहे आणि आम्ही दोघी पण आता हिंगण्यातच आहे, त्यामुळे कधी ना कधी भेट होतच असते. तर इकडे तिने उखाणा घेतला. आता मा वेळ आहे माझी उखाणा घ्यायची, तर सर्वजण आता माझा उखाणा आहे का.
सचिन रावांचं नाव घेते शांत.
जिल्हा नागपूर, तालुका हिंगणा, हिंगणा गावात गणेशाचं मंदिर. गणेशाच्या मंदिराला वेणा आणि नदीचा वेणू. मंदिर नावाचं नाव घेते वटपूजेच्या वेळेस. तर वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर घरी काही शॉर्ट बनवले आणि त्यानंतर दुपारी नीलूकडे गेली आणि अ, तिला सांगितलं की फोटो वगैरे काढून घेतले, एक दोन तिकडे पण शॉर्ट करून घेतले इथे. आणि नंतर रिधूसोबत इकडे आमची कॉमेडी चालू होती. चला आता याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks to for watching my video.